Supreme कोर्टाचा एक महत्त्वाचा अहवाल नुकताच प्रकाशित झालेला आहे आणि हा रिपोर्ट आहे ज्युडिशियल कन्सेप्शन्स ऑफ कास्ट नावाने आणि हा नोव्हेंबर 2025मध्ये प्रकाशित झालेला रिपोर्ट आहे. म्हणजे आत्ताच मागच्या महिन्यामध्ये हा रिपोर्ट प्रकाशित झालेला आहे. हा रिपोर्ट कोणी पब्लिश केलेला आहे? तर हा रिपोर्ट सुप्रीम कोर्टाने पब्लिश केलेला आहे. सुप्रीम कोर्टाच्या Centre for Research and Planning या विभागाच्या माध्यमातून हा रिपोर्ट पब्लिश झालेला आहे. या रिपोर्टचे जे लेखक आहेत ते लेखक आहेत डॉक्टर अनुराग भास्कर, जे डायरेक्टर आहेत सेंटर फॉर रिसर्च अँड प्लॅनिंगचे. दुसऱ्या याच्या लेखिका आहेत डॉक्टर फराहा अहमद, ज्या प्रोफेसर ऑफ लॉ म्हणजे लॉच्या प्राध्यापक आहेत मेलबॉर्न लॉ स्कूलच्या, युनिव्हर्सिटी ऑफ मेलबॉर्न. तिसरे आहेत भीमराज मुथ्थू, डॉक्टरल रिसर्चर आहेत हे आणि हे लॉचे रिसर्चर्स आहेत युनिव्हर्सिटी ऑफ ऑक्सफर्डचे. आणि तिसरे आहेत शुभम कुमार, जे कन्सल्टंट अँड रिसर्चचे, जे Centre for Research and Planning या विभागाचे ते कन्सल्टंट आहेत. आता या सगळ्यांनी मिळून हा रिपोर्ट तयार केलेला आहे आणि हा रिपोर्ट कशावरती आहे? तर हा रिपोर्ट आहे ज्युडिशियल कन्सेप्शन्स ऑफ कास्ट, म्हणजे जातीच्या संदर्भामधल्या, दलितांच्या संदर्भामधल्या जे काही केसेस सुप्रीम कोर्टामध्ये जातात किंवा न्यायालयामध्ये जातात त्या केसेसचा अभ्यास त्यांनी केलेला आहे आणि दलितांच्या बाबतीमध्ये वापरली जाणारी भाषा ही कशा पद्धतीची आहे या अनुषंगाने हा रिसर्च त्यांनी केलेला आहे. या रिपोर्टमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की सर्वोच्च न्यायालय दलितांच्या हक्कांचं समर्थन करतं, मात्र निर्णयाची भाषा ही पूर्वग्रह दूषित आहे. हा खूप सिरियस मुद्दा आहे, हे लक्षात घ्या की supreme court कॉन्स्टिट्यूशनमध्ये असलेल्या दलितांच्या हक्कांच्या बाबतीमध्ये त्याचा पुरस्कार करते, पण ज्यावेळेस निकाल द्यायची वेळ येते त्यावेळेस supreme court हे पूर्वग्रह दूषित अशा प्रकारची भाषा वापरते असं या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. आणि हा अहवालच सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून प्रकाशित झालेला अहवाल आहे. हा अहवाल काही दुसऱ्या तिसऱ्या कोटीकडूनही प्रकाशित झालेला नाही. या अहवालामध्ये ज्या महत्त्वाच्या नोंदी केलेल्या आहेत त्या नोंदी अशा आहेत की जी सुप्रीम कोर्टाची भाषा आहे ही भाषा दलितांच्या बाबतीमध्ये हेटाळणी करणारी आहे, ही भाषा असंवेदनशील आहे असं या अहवालात म्हटलेलं आहे. हेटाळणी करणारी आणि असंवेदनशील भाषा या अहवालामध्ये वापरलेली आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही निकाल दिले जातात किंवा जे काही निकाल देण्याच्या वेळेस जे काही भाष्य केलं जातं ती भाषा कशी आहे याची चर्चा देखील या अहवालामध्ये करण्यात आलेली आहे. आणि याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ही जी भाषा आहे ही भाषा ही त्याला उपमा देण्यात आलेल्या आहेत आणि उपमा देत असताना दलितांना अपंगत्वाची उपमा दिलेली आहे. पण या अहवालामध्ये असं म्हटलेलं आहे की असं म्हणणं हे अवमानजनक आहे. हे तर दलितांचाही अवमान आहे आणि दुसऱ्या बाजूला अपंगाचाही अवमान आहे असं या अहवालात म्हटलेलं आहे. त्याच्यामुळं अशा प्रकारची भाषा ही दलितांच्या बाबतीमध्ये वापरणं योग्य नाही असा निष्कर्ष यांनी काढलेला आहे.
याच्यामध्ये दलितांना आणि दलितेतरांना म्हणजे जे कास्टमध्ये येतात त्यांना आणि जे ओपनमध्ये येतात त्यांच्यासाठी दोन उपमा वापरलेल्या आहेत, त्याचे देखील उल्लेख याच्यामध्ये केलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की दलितांना त्यांनी सामान्य घोडे म्हटलेले आहे आणि खुल्या प्रवर्गातील लोकांना त्यांनी शर्यतीतले घोडे म्हटलेलं आहे. म्हणजे ही जी भाषा आहे ही भाषा या अहवालामध्ये याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. चौथी गोष्ट म्हणजे आरक्षणाला सुप्रीम कोर्टाने कुबड्या असं म्हटलेलं आहे. म्हणजे अपंग व्यक्तीला ज्या कुबड्या आपण देतो त्या कुबड्या म्हणून या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. पण या कुबड्या किती दिवस तुम्ही वापरणार आहात, कधी ना कधी तुम्हाला सक्षम व्हावं लागेल, अशा प्रकारची भाषा या अहवालामध्ये त्यांनी नमूद केलेली आहे. आता हे जे सगळे भाषा मी तुम्हाला सांगितली, ह्या अशा प्रकारच्या अनेक गोष्टी या अहवालामध्ये आहेत. हा अहवाल आपण एकदा वाचून बघितला पाहिजे. हा अहवाल कुठे वाचायला मिळेल याची लिंक मी तुम्हाला माझ्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये देणार आहे. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा अहवाल वाचायला मिळेल. हा अहवाल PDFचा आहे. हा अहवाल काही जास्त मोठा नाही, 60-65 पानाचा अहवाल आहे. पण सुप्रीम कोर्टामध्ये दलितांच्या केसेसवरती कमेंट करत असताना सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांनी कशा प्रकारची भाषा वापरलेली आहे, त्यांना कोणत्या उपमा दिल्या गेलेल्या आहेत आणि त्यांना कशा प्रकारे न्याय देत असताना ते कशा पद्धतीनं असंवेदनशील भाषा वापरलेली आहे किंवा अवमानजनक भाषा वापरलेली आहे याची चर्चा या अहवालामध्ये केलेली आहे. आणि असंही म्हटलेलं आहे की आशा करूया की अशा प्रकारची भाषा भविष्यामध्ये येणार नाही, असं देखील या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा अहवाल कुठल्याही खाजगी संस्थेनं प्रकाशित केलेला नाही, कुठल्याही रिपोर्ट रायटरनं पब्लिश केलेला नाही. हा अहवाल थेट Centre for Research and Planning, Supreme Court of India यांनी पब्लिश केलेला हा अहवाल आहे आणि या अहवालावरती 4 व्यक्तींनी काम केलेलं आहे. यातली एक व्यक्ती ही मेलबॉर्न युनिव्हर्सिटीशी संलग्न आहे, दुसरी व्यक्ती ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीशी संलग्न आहे आणि 2 व्यक्ती या सेंटर फॉर रिसर्च अँड प्लॅनिंगशी संलग्न आहेत, अर्थात सुप्रीम कोर्टाच्या या विभागाशी संलग्न आहेत. त्याच्यामुळे हा अहवाल कुठल्याही एखाद्या संस्थेने, कुठल्याही एखाद्या सामान्य व्यक्तीने किंवा कुठेतरी टीका करायची म्हणून हा अहवाल प्रकाशित केलेला नाही, तर हा अहवाल थेट सुप्रीम कोर्टानं पब्लिश केले असल्यामुळे हा अहवाल तितकाच गंभीर आहे, तितकाच सिरियस आहे आणि तेवढ्याच गंभीरपणानं आणि सिरियसपणानं आपण या अहवालाकडे बघितलं पाहिजे. या अहवालाच्या अनुषंगाने अनेकांनी कमेंट केलेले आहेत, अनेक आर्टिकल्स देखील आलेले आहेत, ते देखील आर्टिकल्स काढून वाचले पाहिजे आणि हा अहवाल आपण एकदा नक्की काढून वाचला पाहिजे, कारण या अहवालाच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येतं की supreme court नेमकं दलितांकडे कशा पद्धतीनं पाहतं आणि दलितांकडे पाहण्याचा नेमका सुप्रीम कोर्टाचा दृष्टिकोन कसा आहे, कोणत्या उपमा वापरल्या जातात आणि सुप्रीम कोर्टाला नेमकं आरक्षणाच्या बाबतीमध्ये काय म्हणायचं आहे, अशा अनेक गोष्टी या अहवालाच्या माध्यमातून स्पष्ट होऊ शकतात. त्याच्यामुळे हा अहवाल एकदा आपण काढून वाचून बघितला पाहिजे.
तरच आपल्याला या देशामध्ये नेमकं दलितांच्या हक्काच्या संदर्भामध्ये काय सुरू आहे हे लक्षात येईल. हा अहवाल वाचल्यानंतर हा अहवाल कसा वाटला हे सांगायला विसरू नका. हा अहवाल वाचण्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की याची लिंक आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, ती लिंक काढून एकदा नक्की वाचा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.